केवळ अचूक आणि वेगवान नव्हे तर आपण पाहत आहात निपक्ष, निर्भीड, रोखठोक चौफेर महाराष्ट्र न्यूज.
मराठा आणि ओबीसी आरक्षणाचा मुद्दा अद्यापही मिटलेला नसून मराठा समाजाला आरक्षण मिळाले नसल्याचे स्पष्ट झाले आहे. केवळ जरांगे यांच्या मागणीनुसार राज्य सरकारने सगळे सोयरे शब्दांच्या आधारे कुणबी प्रमाणपत्र आणि ओबीसींच्या योजनांचा लाभ मराठा समाज बांधवांना देण्याची अधिसूचना काढल्याचं सांगण्यात येत आहे. एकीकडे मराठा समाजाच्या आरक्षणाचा प्रश्न मार्गी लागल्याचे सांगत नवी मुंबईत मनोज जरांगे व त्यांच्या सहकाऱ्यांनी गुलाल उधळला. मात्र त्यानंतरही त्यांनी पुन्हा उपोषणाला बसण्याचा इशारा दिलाय. त्यावरून आता मंत्री छगन भुजबळ यांनी जरांगेंना प्रश्न केलाय. तुम्ही गुलाल उधळला, मराठा आरक्षण मिळालं, मग आता पुन्हा उपोषणाची भाषा कशासाठी करताय, असा सवाल छगन भुजबळ यांनी केला होता. त्यावर जरांगे यांनीही एकेरी भाषेत छगन भुजबळ यांच्यावर पलटवार केलाय. ते मंत्री राहिले, त्यांना एवढंही कळत नाही का आम्ही गुलाल कशाचा उधळलाय. गेली पंच्याहत्तर वर्षे कायदा बनत नव्हता, आता दोन हजार एकच्या कायद्यात मराठे ताकदीने घुसले. आम्हाला चॅलेंज करतो, अध्यादेश रद्द होऊ दे, मग मंडल आयोगाचं रद्द करतो, असे म्हणत जरांगेंनी पुन्हा एकदा भुजबळांवर पलटवार केलाय. तसेच मराठा समाजाने न्हाव्यांकडे दाढी व कटिंगला जाऊ नये असेही भुजबळ यांनी म्हटले होते. त्यावरही जरांगेंनी जोरदार प्रत्युत्तर दिलंय. आता त्यांचं वाटोळं करायला निघालाय, अन्न पाण्याला नाही का जाऊ द्यायचं त्यांना, मराठे त्यांच्याकडे नाही गेल्यावर त्यांनी काय खायचं, असा सवालही त्यांनी विचारलाय. हा खालच्या विचारांचा माणूस असून ओबीसीला कलंक आहे, बारा बलुतेदारांना खाऊ देत नाही, हा राजकारण माणूस आहे, ओबीसींनाही ते लक्षात आलंय, त्यामुळे आजच्या सभेला किती गर्दी होती असा प्रश्न विचारत जरांगेंनी भुजबळांवर पलटवार केलाय. मी अशी भाषणे करतो, सरकारमध्ये विरोधी पक्षातील सगळे बोलतात, तुम्ही राजीनामा द्या, हिंमत असेल तर राजीनामा द्या. माझ्या सरकारमधलाही नेते बोलतात. काल परवा एकजण बडबडला, या भुजबळाला कमरेत लाथ घालून मंत्रिमंडळातून बाहेर हाकललं असं म्हणाला. मला त्या सर्वांना विरोधी पक्ष स्वपक्षातील सरकारला सांगायचे आहे की सतरा नोव्हेंबरला जालन्यातील अंबडला रॅली झाली, सोळा नोव्हेंबरला मी मंत्रिमंडळाचा राजीनामा दिला, त्यानंतर अंबडच्या सभेला रवाना झालो. लात मारण्याची मला गरज नाही, अडीच महिने मी शांत राहिलो, याची व्याख्याच नको असं मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांनी सांगितले. लात मारायची गरज नाही, मी शेवटपर्यंत ओबीसींसाठी लढणार आहे, असा गौप्यस्फोट मंत्री छगन भुजबळ यांनी केला आहे. मनोज जरांगे पाटील यांनी पुन्हा एकदा सरकारविरोधात आंदोलनाचा हत्यार उगारला आहे. राज्य सरकारने येत्या पंधरा दिवसात सगळे सोयऱ्यांच्या कायद्याची अंमलबजावणी करावी. नऊ तारखेपर्यंतची ही डेडलाईन आहे. जर या कालावधीत कायद्याची अंमलबजावणी केली नाही तर मी येत्या दहा फेब्रुवारीपासून पुन्हा आमरण उपोषण करणार आहे, असा इशारा मनोज जरांगे पाटील यांनी दिला आहे. आमचे प्रतिनिधी अस्लम कादरींसह कय्यूम तांबोळी, ब्युरो रिपोर्ट, चौफेर महाराष्ट्र.
ग्रामीण भागातील ग्राउंड रिपोर्ट, महाराष्ट्रातील चालू घडामोडींची अचूक माहितीसाठी चौफेर महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा.